नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जी गाडी तुम्ही फ्रेममध्ये पाहताय ती आहे Citroenची C3 X आणि या म्हणजे फ्रेममध्ये जे तुम्हाला स्पेसिफिक व्हेरियंट दिसते ते आहे फुल ऑप्शनल. या गाडीची जी एक्स शोरूम कॉस्ट आहे ती आहे 6,65,000 रुपये. तर या गाडीचं एक छोटंसं वॉक अराउंड मी आज देणार आहे आणि काय डिझाईन आहे गाडीचं कसं, त्यानंतर फीचर्स आपल्याला कारमध्ये काय काय मिळतात या सगळ्यांच्या बाबतीत आज आपण पाहणार आहोत. तर या प्रकारची काहीशी की आपल्याला गाडीची मिळून जाते. लॉक अनलॉकचं बटन इकडे आहे. ही फ्लिप की जी आहे ती आपल्याला या कारमध्ये मिळून जाते. त्यानंतर गाडीचा जो फ्रंट लुक आहे तो या प्रकारचा काहीसा आपल्याला दिसून जातो. Citroenचा लोगो आपल्याला इकडे मिळून जातो. त्यानंतर ही जी व्हेंटिलेशन आहे रेडिएटरसाठीचं ते मिळून जाते. नंबर प्लेटसाठीची जागा इकडे आहे. खाली देखील व्हेंटिलेशन मिळतं आणि इकडे क्रोम मॅट फिनिशमध्ये हे जे स्किड प्लेट आहे ते देखील आपल्याला मिळून जाते. इकडच्या बाजूला आपल्याला एक DRL इकडे मिळून जाते. त्याखाली या ठिकाणी इंडिकेटर तुम्ही पाहू शकता. लो बीम हाय बीममध्ये रिफ्लेक्टर, हॅलोजन हेडलॅम्प सेटअप आपल्याला इकडे मिळून जातो. त्यानंतर इकडे देखील आपल्याला एक जी DRL आहे ती मिळून जाते. त्यानंतर खालच्या बाजूला जर का पाहिलं तर फॉग लॅम्प या व्हेरियंटमध्ये मिळत नाही, पण ॲक्सेसरीजचा पार्ट म्हणून तुम्ही या गाडीमध्ये जे आहे ते फॉग लॅम्प नक्कीच बसवू शकता. या प्रकारची काहीशी साईड डिझाईन आपल्याला गाडीची पाहायला मिळते. सुरुवात करूयात व्हील्सपासनं. तर सध्याला C8 secure ड्राईव्हचे टायर्स आपल्याला यामध्ये लागलेले आहेत. इकडे जर का पाहिलं तर स्टील व्हील्स आपल्याला या गाडीमध्ये मिळतात आणि या प्रकारचे हे जे सिल्वर फिनिशमध्ये जे ॲलॉय टाईपचे दिसणारे स्टील कवर्स किंवा व्हील कॅप्स ज्याला आपण म्हणतो तर ते देखील मिळू शकतात. इकडे जर का पाहिलं ना तर 195/65 R 15 इंचेसचे हे स्टील रिम्स आपल्याला या ठिकाणी मिळून जातात आणि जी ओव्हरऑल विड्थ आहे टायरची ती 195ची जी दिलेली आहे ती खूप चांगली विड्थ आपल्याला इकडे मिळून जाते. Citroenचा लोगो इकडे मिळतो आपल्याला आणि ही जी साईड मोल्डिंग आहे ही देखील आपल्याला या गाडीमध्ये मिळून जाते. त्यानंतर साईड ग्लासेस किंवा ORVMs ज्याला आपण म्हणतो, ग्लॉसी ब्लॅक फिनिशमध्ये आपल्याला हे ORVMs या ठिकाणी मिळून जातात आणि इंडिकेटर देखील आपल्याला यामध्ये मिळून जातात. त्यानंतर डोर हँडल्स जे आहेत ते कॉमन जे फ्लॅप टाईपचे डोर हँडल्स आहेत ते आपल्याला या कारमध्ये मिळून जातात. मॅन्युअल लॉक अनलॉक करायचं असेल तर ते देखील आपल्याला ऑप्शन या कारमध्ये मिळून जातं. या बाजूने जर का पाहिलं तर हे जे ए पिलर बी पिलर आहे ते ब्लॅक फिनिशमध्ये मिळतं आणि सी पिलर जो आहे तो बॉडी कलर्ड आपल्याला या ठिकाणी मिळून जातो. मागच्या बाजूला देखील हे जे फ्लॅप टाईप डोर हँडल्स आहेत ते आपल्याला मिळून जातात आणि इकडे वर जर का पाहिलं तर हे जे रुफरेल्स आहेत हे आपल्याला यामध्ये मिळून जातात. फंक्शनल I think नाही आहेत हे. त्यानंतर अँटिना जो आहे तो शार्क फिन नाही आहे. या प्रकारचा जो अँटिना आहे तो आपल्याला या गाडीमध्ये मिळून जातो. आता जाऊयात मागच्या बाजूला. मागच्या बाजूने काहीसं या प्रकारचं डिझाईन आपल्याला या ठिकाणी दिसून जातं.
इकडे वर जर का पाहिलं तर हाय माउंट स्टॉप लॅम्प जो आहे तो आपल्याला या ठिकाणी मिळून जातो. मागच्या काचेवरती कुठल्याही प्रकारचं डिफॉगर किंवा जे वायपर वॉशर आहे ते आपल्याला मिळत नाही. त्याखाली जर का पाहिलं तर Citroenचा लोगो आहे आणि Citroenची जी बॅजिंग आहे ती देखील आपल्याला या ठिकाणी मिळून जाते. C3Xची बॅजिंग आपल्याला या ठिकाणी मिळून जाते. त्यानंतर या प्रकारचे काहीसे टेल लॅम्प्स आपल्याला गाडीमध्ये मिळून जातात. इंडिकेटर्स तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. ब्रेक लाईट इकडे आपल्याला दिलेले आहेत. त्याखाली जर का पाहिलं तर रिफ्लेक्टर्स आपल्याला या ठिकाणी मिळून जातात आणि टोटली रफ ब्लॅक फिनिशमध्ये हे जे बंपर आहे ते देखील आपल्याला मिळून जातं. दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स आपल्याला या व्हेरियंटमध्ये मिळतात स्पेसिफिक. फ्युअल टँक ची जी लीड आहे ती आपल्याला इकडे डाव्या बाजूला मिळून जाते. आता जाऊयात गाडीच्या आतमध्ये आणि पाहूयात गाडीच्या आतमध्ये काय काय मिळतं. गाडीच्या आतमध्ये जाण्यापूर्वी मी तुम्हाला दाखवतो या गाडीचं इंजिन. 1200 CCचं नॅचरली ॲस्पिरेटेड इंजिन आहे आणि दुसरं एक ऑप्शन आहे 1200 CCचंच टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन. दोन्हीही पेट्रोल इंजिन्स आपल्याला गाडीमध्ये मिळून जातात, कुठलंही डिझेलचं वगैरे ऑप्शन नाही आहे. आणि इकडे जर का पाहिलं तर बोनेटच्या खाली इन्सुलेशन देखील आपल्याला मिळून जातं. समोरचं जे डोर आहे ते या प्रकारचं काहीसं आपल्याला दिसतं. ड्युअल टोन फिनिशमध्ये इकडे जर का पाहिलं तर बॅच आणि ब्लॅक दोन्हीचं कॉम्बिनेशन आपल्याला इकडे मिळून जातं. 4 पॉवर विंडोजचे कंट्रोल इकडे आहेत. छोटं मोठं स्टोरेज स्पेस इकडे आहे. हँडल देखील आपण याला धरून दार उघडू किंवा लावू शकतो. त्यानंतर क्रोम मॅट फिनिशमध्ये हे जे डोर हँडल्स आहेत हे आपल्याला मिळून जातात. लॉक आणि अनलॉक करण्यासाठीचं बटन इकडे आहे. इकडे 1 लिटरची बॉटल तुम्ही ठेवू शकता आणि छोटं मोठं जे स्टोरेज स्पेस आहे ते देखील आपल्याला या ठिकाणी मिळून जातं. आणि त्याखाली जर का पाहिलं तर स्पीकर्ससाठीची जागा आपल्याला इकडे मिळून जाते. इकडे जर का पाहिलं तर या प्रकारचं हे जे ह्यूज डिझाईनवालं AC vent आपल्याला मिळून जातं. जे ORVMचे कंट्रोल्स आहेत इलेक्ट्रिकली तुम्ही ॲडजस्ट करू शकता इकडून. विंडोजचं लॉक अनलॉकचं बटन इकडे देण्यात आलेलं आहे. इकडे तुम्ही हेडलाईट लेवलर जे आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर बोनेट ओपन करायचं असेल तर हे मॅन्युअल लिव्हर आपल्याला या ठिकाणी मिळून जातं. आणि या प्रकारच्या काहीशा ज्या फॅब्रिक सीट्स आहेत त्या देखील आपल्याला मिळून जातात. या प्रकारचं काहीसं 3 स्पोक स्टेअरिंग व्हील आपल्याला मिळून जातं. Citroenचा लोगो आहे, एअरबॅगचे बॅजिंग आहे आणि या प्रकारचं काहीसं हॉर्न आहे. थोडंसं हार्ड आहे, जे की चांगली गोष्ट आहे, कारण हार्ड असेल ना तर माणूस विनाकारण हॉर्न नाही वाजवत. त्यानंतर स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल्स आहेत. आवाज कमी जास्त करायचा असेल, मायक्रोफोन ऑन ऑफ करायचा असेल, कॉल उचलायचा असेल, ठेवायचा असेल, या प्रकारचे काहीसे कंट्रोल्स आपल्याला इकडे मिळून जातात. आणि हे जे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे ते या प्रकारचं काहीसं डिजिटल आपल्याला मिळून जातं. इकडे जर का पाहिलं तर ही 10.23 इंचेसची टच स्क्रीन आपल्याला मिळून जाते आणि याचा जो रिस्पॉन्स आहे ना तो ओव्हरऑल खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आणि जो युजर इंटरफेस आहे तो देखील याचा सिम्पल आहे, खूप जास्त कॉम्प्लेक्शन्स या स्क्रीनमध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाहीत. त्यानंतर इकडे जर का पाहिलं तर मेटॅलिक फिनिशमध्ये हा जो कलर आहे यावरती छोटे छोटे डिम्पल टाईप दिलेले आहेत. त्यानंतर या प्रकारचे काहीसे AC vents आपल्याला या ठिकाणी मिळून जातात.
या प्रकारची काहीशी ॲडजस्टमेंट आपण या ठिकाणी करू शकतो. त्यानंतर मॅन्युअल AC controls जे आहेत ते तुम्ही या ठिकाणी सेट करू शकता. हजार्ड लॅम्पचं बटन दिलेलं आहे. एक USB socket इकडे दिलेलं आहे. 12 वोल्टचं जे चार्जिंग सॉकेट आहे ते देखील आपल्याला इकडे मिळून जातं. त्यानंतर इकडे स्टोरेज स्पेस आपल्याला मिळते. मोबाईल वगैरे ठेवायचं असेल ते खाली देखील खूप डीप स्टोरेज स्पेस आहे. दोन कप होल्डर्स आपल्याला या ठिकाणी मिळून जातात. 5 स्पीड मॅन्युअल गिअरबॉक्स आहे. 1.2 NA engine घेतलं तर 5 स्पीड आहे. टर्बो पावर्ड पेट्रोल इंजिन घेतलं तर त्यामध्ये 6 स्पीड जो गिअरबॉक्स आहे ते आपल्याला मिळून जातं. त्यानंतर इकडे जर का पाहिलं तर हँडब्रेक या ठिकाणी आहे. त्याखाली पाहू शकता स्टोरेज स्पेस दिलेली आहे. त्यानंतर इकडे जर का पाहिलं तर एक कप होल्डर किंवा बॉटल होल्डर तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. स्टोरेज स्पेसच्या बाबतीमध्ये ओव्हरऑल गाडी जी आहे ना ती खूप चांगली आहे. त्यानंतर इकडे छोटं मोठं स्टोरेज स्पेस इकडे देखील आहे. जर का ग्लो बॉक्स ओपन करून दाखवलं तर या ठिकाणी खूप डीप, म्हणजे पूर्ण माझा हात आतमध्ये जातोय एवढं हे जे डीप स्टोरेज आहे हे आपल्याला ग्लो बॉक्समध्ये मिळून जातं. त्यानंतर इकडे जर का पाहिलं तर तिकीट होल्डर्स जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. व्हॅनिटी मिरर यामध्ये नाही मिळत. हे जे कॅबिन लॅम्प्स आहेत हे देखील आपल्याला या ठिकाणी मिळून जातात. जो IRVM आहे तो डे नाईट तुम्ही मॅन्युअली ॲडजस्ट करू शकता. इकडे जर का पाहिलं तर या तिकीट होल्डरमध्ये आपल्याला व्हॅनिटी मिरर मिळून जातं. ग्रॅब हँडल आपल्याला इकडे मिळतं, इकडे मिळतं. ड्रायव्हर साईड ग्रॅब हँडल नाही आहे, त्याची काही गरज पण नाही आहे. आणि इकडे देखील आपल्याला ग्रॅब हँडल मिळून जातं. या प्रकारचं काहीसं रिअर डोर जे आहे ते मित्रांनो आपल्याला मिळून जातं. पॉवर विंडोचं कंट्रोल इकडे आहे. त्यानंतर छोटे मोठे स्टोरेज स्पेस आहे किंवा हँडल देखील आपण याला म्हणू शकतो. 1 लिटरची बॉटल या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. सिल्वर मॅट फिनिशमध्ये हे जे डोर हँडल आहे हे आपल्याला दिलेलं आहे. लॉक अनलॉकचं बटन इकडे देखील आपल्याला मिळून जातं. स्पीकरसाठीची जागा या ठिकाणी आपल्याला मिळून जाते. आणि त्यानंतर सीट्स जर का पाहायचं झालं तर या प्रकारच्या काहीशा ज्या फॅब्रिक सीट्स आहेत त्या आपल्याला मिळून जातात. मागच्या बाजूला दोन हेडरेस्ट आपल्याला मिळणार आहेत. दोन्ही पण हेडरेस्ट जे आहेत ते फिक्स्ड आहेत आणि 3 पॉईंट सीट बेल्ट देखील आपण या ठिकाणी पाहू शकतो. त्यानंतर गाडीच्या आतमध्ये गेल्यानंतर समोरची सीट माझ्या हाईटच्या हिशोबाने ॲडजस्ट केलेली आहे आणि त्यानंतर एवढं जवळपास मला जे लेगरूम आहे ते मिळतं. खूप चांगलं लेगरूम आहे. नीरूम देखील मला मोर दॅन सफिशियंट आहे. पुष्कळ नीरूम मला मिळतं. आणि त्यानंतर थाय सपोर्ट जर का दाखवायचं झालं तर उत्तम असा चांगला थाय सपोर्ट मला या ठिकाणी मिळतोय. हेडरूम जर दाखवायचं झालं तर तो देखील मोर दॅन सफिशियंट आहे. आणि मागच्या बाजूने काहीसा या प्रकारचा जो डॅशबोर्ड चा लुक आहे तो आपल्याला दिसतो. आता जाऊयात गाडीच्या मागे, पाहूयात आपल्याला जे बूट स्पेस आहे ते किती मिळतं. डिक्की ओपन करण्यासाठी ना हे इलेक्ट्रिक बटन जे आहे ते आपल्याला या ठिकाणी मिळून जातं. रिअर पार्सल ट्रे आपल्याला या व्हेरियंटमध्ये जो आहे तो मिळून जातं आणि या प्रकारचं जे 315 लिटरचं ह्यूज बूट स्पेस आहे ते देखील आपल्याला मिळून जातं. टूल किट इकडे आपल्याला मिळून जाते. आणि या खाली जर का पाहिलं तर 14 इंचेसचा हा जो स्टील व्हील आहे हा देखील आपल्याला या ठिकाणी मिळून जातो. इकडे छोटं मोठं हुक आपल्याला मिळून जातं. इकडे तुम्ही काही पिशव्या वगैरे तुमच्या अडकवायच्या असतील तर त्या देखील या ठिकाणी तुम्ही अडकवू शकता. दोन्हीही बाजूला, इकडे पण मिळतं आणि इकडे पण. या गाडीला जर का तुम्हाला पाहायचं असेल किंवा चालवायचं असेल तर Tanishq Citroen Nanded या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकता. या डीलरशिपचा जो ॲड्रेस आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल.
या डीलरशिपमध्ये दर 2 महिन्यांनी सर्व्हिस कॅम्प्स होत असतात, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या गाडीची जी सर्व्हिसिंग आहे ती करू शकता.
आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.